Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आज आदिवासी समाजाकडून कोपरगाव तालुका एम एस सी बी उपअभियंता साहेबांना निवेदनपत्र देण्यात आलंय. सदर माहिती अशी की सध्या चालू असलेल्या शासनाच्या आर डी एस एस प्रोजेक्टमुळं गावोगावी केबल बसवण्यात आली आहे. त्यामुळं गावोगावी अंधाराची लाट पसरलेली आहे. जसे प्रत्येक माणसाच्या जीवनात अन्न, वस्त्र, निवारा या तीन गरजा असतात, तशीच सध्याच्या काळात लाईट असणं ही एक अत्यावश्यक गरज आहे. घरात लाईट नसली की त्यामुळं काहीही परिणाम होऊ शकतात. त्यामुळं आम्हाला जुने लाईट बिल माफ करून नवीन कनेक्शन जोडून द्या, असं निवेदन पत्र कोपरगाव तालुका उपअभियंता साहेबांना देण्यात आले. तसेच त्यावेळेस सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्याचे चेअरमॅन रंगनाथ सखाराम लोंढे उर्फ लोंढे अप्पा हजर होते. तसेच व्हाईस चेअरमन मनीष दिनकरराव गाडे पाटील हे होते. आम्हाला जुने बिल माफ करून नवीन कनेक्शन जोडून द्यावे, नाही तर आम्ही असेच आंदोलन चालू ठेवू व जुनी थकबाकी वाढवल्याबद्दल चौकशी करावी, असं सोपान नामदेव धेनक, सामाजिक कार्यकर्ते, अहमदनगर जिल्हा व आदिवासी परिषद संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब किसन माळी व सुखदेव हरी माळी यांच्या वतीनं देण्यात आले. तसेच दिनकर माळी, ज्ञानेश्वर ठाकरे, भास्कर पवार, नाना माळी, अंकुश पवार, खंडू सोनवणे, अनिल माळी, लहानू माळी, शरद पवार, नाना मोरे, रवी मोरे हे आदिवासी समाज बांधव उपस्थित झाले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ लहारे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.